नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ PM आवास घरकुल योजनेसंदर्भातील असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण घरकुल योजना 2025ची पात्रता यादी ऑनलाईन कशी तपासायची हे शिकणार आहोत. तुमचे नाव यादीत आहे किंवा नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरद्वारे अगदी सहजपणे तपासू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरकुल योजना 2025 बद्दलची संपूर्ण माहिती, पात्रता यादी कशी तपासायची, अर्ज क्रमांक किंवा नावाने शोध कसा घ्यायचा, PMAY ग्रामीण यादी तपासण्याची प्रक्रिया आणि महत्त्वाची संकेतस्थळे आणि त्याबद्दलच्या सर्व टिप्स आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की PM आवास घरकुल योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल किंवा तुम्ही यासाठी नोंदणी केली असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असा असणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. लाभार्थी लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही ते बघण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी pmayg.nic.in या वेबसाईटवरती येऊन लागायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. तर मित्रांनो बघू शकता, या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज इथे ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो खाली आल्यानंतर आपण इथे अबाउट अस, avasoft, डॉक्युमेंट्स अशा प्रकारचे इथे तुम्हाला ऑप्शन दिसतील. तर आपल्यासाठी आपल्याला यादी बघण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी avasoft या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो avasoft या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन ओपन होतील. याच्यामध्ये data entry, report, FTO tracking, e payment आणि परफॉर्मन्स इंडेक्स. तर मित्रांनो आपल्याला इथे रिपोर्ट या ऑप्शनवरती जायचं आहे. तर मित्रांनो रिपोर्ट या ऑप्शनवरती गेल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो इथे ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यानंतर आपण बघू शकता अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्यासमोर ऑप्शन येतील. तर बघू शकता physical progress report, financial progress report, social progress report, GIS report अशा प्रकारचे वेगवेगळे इथे ABCD प्रमाणे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. तर आपल्याला आपले नाव लाभार्थी लिस्टमध्ये बघण्यासाठी सगळ्यात खाली यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आधी फक्त जी पर्यंतच ही यादी होती, आता याच्यामध्ये H आणि I हा ऑप्शन इथे वाढवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो H जी यादी आहे सोशल ऑडिट रिपोर्ट्स, तर याच्यामध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन म्हणजेच मित्रांनो जेव्हा सर्व यादी व्हेरिफिकेशन होऊन तयार होऊन जाते तेव्हा इथे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशनमध्ये इथे नाव आपलं येऊन लागतं. तर आपल्याला जे आपलं नवीन नाव जे बघायचं आहे, जे नवीन लाभार्थी होते त्यांचं नाव आपल्याला बघायचं आहे, तर आपण इथे आयमध्ये आवास प्लस रिपोर्ट हा ऑप्शन आहे. तर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इथे तीन ऑप्शन इथे दिसून जातील. तर सगळ्यात पहिला ऑप्शन आहे category wise Awas plus data summary. त्याच्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे Awas plus status of priority list verification आणि 3 नंबरचा ऑप्शन आहे Awas plus category wise data summary. तर नवीन लाभार्थ्यांची लिस्ट बघण्यासाठी, नवीन लाभार्थ्यांची यादी बघण्यासाठी आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो माहिती अगदी व्यवस्थितपणे बघा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्यवस्थितपणे व्हिडिओ बघा, कारण की एक जरी चूक झाली तरी तुम्हाला याची जी प्रोसेस आहे ती करता येणार नाही. तर व्यवस्थितपणे ते व्हिडिओ बघायचा आहे. तर 3 नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे.
तर आता 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची एक नवीन विंडो इथे ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, सिलेक्शन फिल्टर्स इथे आलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत किंवा गाव हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर कशा प्रकारे सिलेक्ट करायचं ते आता आपण व्यवस्थितपणे जाणून घेऊया. तर ऑल स्टेट म्हणजेच सर्व राज्य. तर राज्यांमध्ये आपण क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपले भारतामधील जे काही राज्य आहेत त्या सर्व राज्यांची लिस्ट येऊन लागेल. तर आपल्याला इथे अर्थातच आपण महाराष्ट्रात राहतो तर आपल्याला महाराष्ट्र इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही महाराष्ट्रात राहत असणार तर तुम्हाला महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. इतर राज्य असेल तर इतर राज्य तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, सगळ्यात आधी इथे महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्या. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर इथे थोडंसं फिल्टर होईल. फिल्टर झाल्यानंतर आपल्याला इथे सिलेक्ट असा ऑप्शन येईल. सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे असतील, जेवढे डिस्ट्रिक्ट असतील यांची सर्व यादी इथे येऊन जाईल. तुम्ही ज्या जिल्ह्यात राहत असणार तुमचा जो कोणता जिल्हा असेल तो तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. तर माझा जो जिल्हा आहे नाशिक, तो मी इथे निवडून घेणार आहे. तर मित्रांनो, आता आपण नाशिक हा जिल्हा निवडून घेतला आहे. तर नाशिक जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आता पुढच्या स्टेपवरती जायचं आहे. तर मित्रांनो, त्याच्या खाली आता बघा महाराष्ट्र सिलेक्ट केलं, त्याच्यानंतर आपण नाशिक सिलेक्ट केलं. त्यानंतर मित्रांनो सिलेक्ट या पर्यायावरती क्लिक करून आपल्याला तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी आता माझा जो काही बागलाण तालुका आहे तो बागलाण तालुका इथे सिलेक्ट करून घेतला आहे. तर तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा एकदा एक सिलेक्ट असं ऑप्शन येईल. तर तिथे तुम्हाला तुमचं जे काही गाव असेल तो तुम्हाला गाव इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे कोणतं तुमचं गाव असेल किंवा ग्रामपंचायतीचं नाव असेल ते यादीमध्ये व्यवस्थितपणे बघून तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी माझं गाव इथे सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो, मी आता माझं गाव सिलेक्ट करून घेतलं आहे. आता गाव सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे सबमिट असा ऑप्शन येईल. तर आपल्याला सबमिट या पर्यायावरती एकदा क्लिक करून द्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे मित्रांनो. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आपल्या घर बसल्या तुमचं नाव इथे चेक करू शकता. तर मित्रांनो, इथेपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल असं आपण गृहीत धरूयात, केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. तर चला आता पुढे बघूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व काही सिलेक्ट केल्यानंतर जेव्हा आपण सबमिट करतो तेव्हा इथे दोन ऑप्शन येतील, डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF. तर मित्रांनो, डाउनलोड एक्सेल म्हणजे जी काही यादी आहे, जी काही लिस्ट आहे ती जर तुम्हाला एक्सेल फॉर्मॅटमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला डाउनलोड एक्सेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि जर का तुम्हाला PDF मध्ये ती फाईल पाहिजे असेल, PDF फॉर्मॅटमध्ये जर तुम्हाला ती लिस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता डाउनलोड करायचं नाही, आपल्याला फक्त बघायचं आहे. तर आपण थोडं खाली जर तुम्ही स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे बघू शकता serial number, district name, block name, panchayat name, registration number, beneficiary name, Father name, mother name, category आणि प्रायोरिटी. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारची तुमच्या गावातील जे काही घरकुल योजनेसाठी जे काही लाभार्थी असेल त्यांची यादी इथे येऊन जाईल. तर या यादीमध्ये ज्यांचं नाव आलं आहे त्या सर्वांना घरकुल योजनेचा 100% इथे लाभ मिळणार आहे. तर डिस्ट्रिक्ट नेम दिलंय सर्वात आधी, त्याच्यानंतर ब्लॉक नेम म्हणजेच तुमच्या तालुक्याचं नाव दिलंय 2 नंबरच्या खात्यामध्ये, त्याच्यानंतर पंचायत नेम म्हणजेच तुमची ग्रामपंचायत कोणती आहे ते इथे देण्यात आलं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुम्ही जो फॉर्म रजिस्टर केला होता त्याचा रजिस्ट्रेशन नंबर इथे देण्यात आला आहे. त्यानंतर बेनिफिशरी नेम म्हणजेच ज्या लाभार्थ्याने हा फॉर्म भरला असेल त्याचं नाव इथे देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्यांचं वडिलांचं नाव म्हणजेच फादर नेम इथे देण्यात आलं आहे. त्यानंतर मदर नेम आहे. त्यानंतर त्याची कॅटेगरी कोणती आहे म्हणजेच SC, ST, OBC, NT कोणती कॅटेगरी आहे ती इथे देण्यात आली आहे. आणि प्रायोरिटी म्हणजेच तुमची प्रायोरिटी काय आहे ते सुद्धा इथे देण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही अगदी सहजपणे ही यादी आपल्या मोबाईलवरती बघू शकता आणि आपलं घरकुल योजनेच्या जो काही नवीन लिस्ट अपडेट झाली आहे तर त्या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही ते तुम्ही अगदी 2 मिनिटात इथे बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ही यादी बघायची. आता आपण डाउनलोड कशी करायची ते व्यवस्थितपणे समजून घेऊयात. अगदी सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. आता तुम्ही जर वरती आलात तर तुम्हाला इथे डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF असे दोन ऑप्शन येतील. तर मित्रांनो आपण डाउनलोड PDF म्हणजेच PDF या फाईल प्रकारामध्ये आपण ही जी काही यादी आहे ती डाउनलोड करून घेणार आहोत. तर आपल्याला डाउनलोड PDF या ऑप्शनवरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. आता आपली जी काही यादी ती डाउनलोड होऊन गेली. आपण PDF फॉर्मॅटमध्येही आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतले. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारे ही यादी तुम्हाला दिसेल. तर बघू शकता Awas plus category wise data summary of total household rejected priority setting done and appellate committee approved. तर इथे तारीख बघू शकता 31/5/2025 म्हणजेच 31 मे 2025 मित्रांनो. तर आत्ताची म्हणजेच आज आपण जो व्हिडिओ तयार करतोय आजचीच तारीख आहे 31/5/2025. तर ही तारीख आहे मित्रांनो, आत्ताची अपडेटेड ही यादी आहे. तर इथे तुम्हाला मी जसं सांगितलं होतं serial number, district name, block name, panchayat name, registration number, beneficiary name, father name, mother name, category आणि प्रायोरिटी अशा प्रकारची ही यादी आहे. तुम्ही संपूर्ण यादी बघून तुमचे नाव याच्यामध्ये आहे किंवा नाही ते व्यवस्थितपणे चेक करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण मोबाईलवरती ही यादी बघू शकतो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा, कारण की पंतप्रधान घरकुल योजनेसाठी ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असा असू शकतो. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम होते की यादी कशी तपासायची, त्यांना बऱ्याच जणांना यादी लिस्ट बघण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.